आहोत मटन बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीने कुकरमध्ये बनवत आहोत. थोडक्या साहित्यातून आपण मटन बिर्याणी बनवणार आहोत. छान छान अशी मटन बिर्याणी तयार होते. तर त्यासाठी मी घेतले आहेत अर्धा किलो मटन व अर्धा किलो बासमती तांदूळ. हे लागणारे साहित्य आहे बिर्याणीसाठी. त्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. त्यात आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, म्हणून मी त्यात गरम मसाला, मीठ, धने पावडर, जिरे पावडर, हळदी पावडर, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट व लाल तिखट घेतलं आहे. व आपल्याला एक 10 ते 15 पुदिन्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत व त्यात आपल्याला थोडासा ठेचा टाकून घ्यायचा आहे. हिरवी हिरवी मिरचीचा बनवलेला ठेचा आहे हा. थोडासा आपल्याला ठेचा टाकून घ्यायचा आहे व हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपले सर्व मसाले मिक्स झाले की आपण त्याच्यात एक 2 चमचे दही टाकणार आहोत. 2 चमचे दही टाकून झालं की ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेतलं आहे. हे पाहू शकता मटणाला एकदम मस्त असं मसाले लागले आहेत. हे आपल्याला 1 तासभर ठेवून द्यायचं आहे व ह्याच्यावर तळलेला कांदा एक 2 चमचे तेल घालायचं आहे. माझ्याकडे कांदा तळलेला नाही आहे म्हणून मी लगेच कसा कांदा तळायचा ते पण दाखवणार आहे. एक तासासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवू व त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात आपण. सुरुवातीला घेतले आहेत मी बासमती तांदूळ. हे पहा, लांब लांब भात होतो बासमती तांदूळ घेतल्यानंतर, म्हणून आपल्याला बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. थोडासा कलर घेतला आहे. माझ्याकडे आता सध्या केशर नाही आहे म्हणून मी हा केशरी कलर घेतला आहे. हे मसाल्याचं पान पण घेतलं आहे. एक तमालपत्र, एक मोठी विलायची, एक चक्री फूल, एक आपली साधी विलायची, शहाजिरं, लवंगा व 4-5 लवंगावर 4-5 मिरी घेतले आहेत व एक 4-5 तुकडे दालचिनीचे घेतले आहेत. त्यासाठी मी काजू पण घेतले आहेत. थोडासा पुदिना लागणार आहे व तळलेला कांदा. हे आपलं चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलं आहे. अर्धा तास झाला आहे. अर्धा तास झाल्यानंतर चिकन हे आपण तांदळामध्ये 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत व तांदळामध्ये पाणी टाकून एक अर्धा तास भिजत घालणार आहोत. हे तांदूळ आपले तांदूळ पाणी टाकून भिजत घालायचे आहेत, पण त्याआधी हा कच्चा कांदा घेतला आहे.
हा कच्चा कांदा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. गरम झालं पाहिजे तेल व मग आपण हा कांदा सगळा तेलामध्ये टाकून तळून घेणार आहोत. मस्त असा तळला जातो. एक दहा मिनिट लागत असतील कांदा तळायला, तेवढ्या मिनिटात आपला कांदा हा तळून होतो. कांदा तळल्यानंतर आपण मटणामध्ये हा तळलेला अर्धा कांदा व हे तळलेलं तेल घालून आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. हे पहा, एक 5 ते 6 मिनिट झाले आहेत, आपला कांदा तळत आला आहे. मध्यम गॅस करायचा व अजून एक 2 ते 3 मिनिटात आपला हा कांदा तळून होईल. हे बघू शकता, कांदा आपला पूर्ण तळला आहे. गॅस बंद केला आहे व आता हा कांदा आपण काढून घेणार आहोत. काढल्यावर आपल्याला थोडासा मऊ दिसतो हा कांदा, पण नंतर एकदम कुरकुरीत होतो हा कांदा. खूप तळायचा नाही कांदा, कारण खूप तळला तर नंतर पण ह्यात थोडंसं तेल असतं. तो असा सोनेरी सोनेरी कलर आला की आपला कांदा पूर्ण काढून घ्यायचा. पाऊण तास झाला आहे, माझा कांदा तळून झालेला नव्हता म्हणून मी कांदा नंतर टाकणार आहे. हे बघा, कांदा थोडासा कुरकुरीत झाला आहे. त्यातला मी अर्धाच कांदा टाकून घेणार आहे. हे पहा, अर्धा कांदा टाकून थोडंसं आपल्याला त्याच्यावर हे तळलेलं जे तेल आहे ते आपल्याला ह्या मटणावर टाकून घ्यायचं आहे व अजून एक वेळा हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या मोठ्या चमच्याने 2 चमचे मी तेल टाकून घेतलं आहे. हे पहा, किती छान अशी चमक आली आहे. आपण परत हे एक 15 ते 20 मिनिट ठेवून देणार आहोत, म्हणजे याला तेल आपलं पूर्ण लागलं पाहिजे. झाकून आपण 10-15 मिनिट ठेवून देणार आहोत. तास झाला आहे, मस्त आपलं मटण मॅरिनेट झालं आहे. पाहू शकता किती मस्त असं तेल वगैरे सुटलं आहे चिकनला, सॉरी मटनला आपल्या. हे पाहू शकता, मस्त असा मटनला मसाला वगैरे लागला आहे. आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यासाठी मी कुकरमध्ये तेल ओतून घेतलं आहे. आपल्याला मटनला ग्रेव्ही येण्यासाठी, म्हणजे आपण जेव्हा बिर्याणी खातो त्यावेळेला त्याला ग्रेव्ही येण्यासाठी थोडासा मी कांदा कट करून घेतला आहे एक व थोडासा टोमॅटो, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे व मस्त असा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीठ वगैरे टाकायची गरज नाही, कारण आपण मटणमध्येच मीठ टाकलं आहे, त्यामुळे यात मीठ वगैरे टाकायची गरज नाही. असंच आपण सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत.
थोडंसंच तेल घातलं होतं मी. पाहू शकता सोनेरी होईपर्यंत आपला कांदा परतून घेतला आहे. त्यात आपण टाकून घेणार आहोत टोमॅटो. थोडंसं टोमॅटो टाकून घेतलं आहे व आता हे मऊ होईपर्यंत आपण टमाटो पण परतून घेणार आहोत. टोमॅटो आपलं मऊ झालं आहे तर आपण त्यात जे मॅरिनेट केलेलं मटण होतं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे पहा, यात मॅरिनेट केलेलं मटण टाकलं आहे व हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं परतून घेतलं आहे. असं परतून झालं की आपण ज्या भांड्यात मॅरिनेट केलं आहे त्या भांड्यात एक छोट्या वाटीने वाटीभर आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. खूप पाणी ओतणार नाही आहे आपण, कारण आपण बिर्याणी बनवत आहोत. रस्सा बनवायचा असला तर एखाद्या वेळेस पाणी थोडं जास्त झालं तरी चालतं, पण आपण बिर्याणी बनवत आहोत त्यामुळे त्याला थोडीशीच ग्रेव्ही ठेवणार आहोत आपण. मटणाचं अंगचं पण पाणी सुटतं मटण शिजायला लागलं की, म्हणून थोडंसंच मी आपलं पाणी टाकून घेतलं आहे. व आता झाकण लावून घेणार आहे मी कुकरला व एक 3 ते 4 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या. तुमचे मटनचे पीस जर मोठे असले तर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्या. माझे मटन पीस बारीक आहेत म्हणून मी 3च शिट्ट्या काढून घेणार आहे. मटण आपलं शिजलं आहे. आपण ही वाफ जाऊ द्यायची नाही आहे. वाफ गेल्यानंतर आपण कुकर काढणार आहोत. एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे पहा, पाणी उकळत आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एक चमचाभर मीठ व हे जे मी मगाशी खडे मसाले दाखवले होते, चक्रीफूल, विलायची, शहाजिरं, तमालपत्र, हे सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे यात. व नंतर ह्यात आपल्याला थोडासा लिंबू पिळायचा आहे, म्हणजे आपला भात पांढरा शुभ्र तयार होतो. लिंबू पिळून झाला. साजूक तूप सांगायचं राहिलं होतं माझ्याकडून, तर आपल्याला साजूक तूप पण लागणार आहे बिर्याणीसाठी. बिर्याणी आहे तर साजूक तूप लागणार आहे. तर एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये. पाण्याला छान खळखळून उकळी आली पाहिजे. व मग नंतर आपण त्यात भात टाकून घेणार, तांदूळ टाकून घेणार आहोत व आपल्याला 80% भात शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. हे पहा, एक साईडला मी तांदूळ भिजत घातले होते, त्यातलं पाणी निथळून घेतलं आहे.
व हे जे पाणी उकळत आहे त्यात एक 5 ते 6 पुदिन्याची पानं घातली आहेत व हे तांदूळ टाकून घ्यायचे आहे त्यात. व 80% आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात खाली चिटकून राहू नये म्हणून थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मी राईस कुकरमध्ये भात शिजवून घेत आहे, पण तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. एक 80% भात शिजवून घेणार आहे आता मी. हे जे काजू घेतले आहेत मी ते आपल्याला एका कढईमध्ये तेल तूप टाकून घ्यायचं आहे व हे काजू परतून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर हे काजू तळून घ्यायचे आहेत. खूप करपायचे नाही आहेत आपल्याला. गॅस मी बंद केला आहे. उलटी पलटी करून हे तळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. मस्त असे काजू तळून घेतले आहेत मी. आपले काजू तळून झाले आहेत व आता हा जो कलर घेतला आहे त्यात आपल्याला एक अर्धा चमचा पाणी ओतून हे असं मिक्स करून ठेवणार आहोत आपण. हे आपल्याला मटन बिर्याणीवर घालण्यासाठी लागणार आहे. तुमच्याकडं केशर असेल तर ते 1-2 चमचे दुधामध्ये एक 10-15 केशराच्या काड्या तुम्ही भिजत घालू शकता व नंतर अर्धा तासाकडून वापरू शकता ते केशरच्या काड्या. त्यामुळे काय होतं, कलरची गरज पडत नाही, पण तरी तुम्हाला कलर आवडत असेल तर तुम्ही कलर पण टाकू शकता. बघूयात आपण भात शिजला आहे का. भात आपला मस्त इकडे उकळत आहे. हे पहा, आपण अर्धा तास तांदूळ भिजत घातल्यामुळं पाहू शकता किती लांब सडक असे तांदूळ होत आहेत शिजून. आता फक्त 50% भात शिजल्यासारखा वाटतोय. अजून एक 30% आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, आपला 80% भात शिजला आहे. चेक कसं करायचं मी दाखवणार आहे तुम्हाला आज. 80% भात कसा शिजला आहे ते आपण चेक करणार आहोत. हे पहा, असं 1-2 तांदळाची शीत घ्यायचे, म्हणजे तांदूळ घ्यायचा व तो किचनवर टाकायचा.
व त्याला असं आपण दाबून बघणार आहोत. पाहू शकता मस्त असं हे होत आहे. थोडीशी कणी दिसत आहे पण खूप सारी कणी नाही आहे. ह्या अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता किंवा तुम्ही हातावर घेऊन बघितलं, हे पहा हातावर घेऊन बघितलं तर असं दाबून बघायचं. पाहू शकता एक 5-6 तुकडे होतात ह्या तांदळाचे असं जोरात दाबून बघितल्यानंतर. हा आपला 80% भात शिजला आहे. पाहूयात आपण मटण शिजलं आहे का. मस्त असं मटण शिजलं आहे, पाहू शकता. हे पहा मटण आपलं शिजलं आहे. तर एक साईडला मी पातेलं घेतलं आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. पातेल्यात आपल्याला सुरुवातीला एक 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत व आपण थोडंसं त्यातलं मटण लावून घेणार आहोत एक पावशेर खाली. हे पहा मी पावशेर मटण खाली थराला लावून घेतलं आहे व आपल्याला भात पण जेव्हा आपलं मटण शिजतं त्याच टायमाला आपल्याला हा भात पण शिजवून घ्यायचा होता. तर आपण भात काढून वगैरे ठेवायची गरज नाही. आपण ह्या भाताचा थर असाच लावून घेणार आहोत, म्हणजे आपली बिर्याणी एकदम मस्त व छान होते. वरून पाणी वगैरे टाकायची गरज नाही. आपल्याला छान असा थर लावून घ्यायचा आहे बिर्याणीवर. एक अर्धा भात मी टाकून घेणार आहे व अर्धा नंतर थर टाकून झाला की मग वरतून टाकायचा आहे. म्हणजे मी 2 लेअर मटणाचे व 1 लेअर 3 लेअर भाताचे करणार आहे. तर त्यासाठी पाहू शकता मी हा पहिला थर लावून घेतला आहे भाताचा. त्याच्यावर आपल्याला थोडासा सुरुवातीला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडासा गरम मसाला टाकून झाला एक 10-12 पुदिन्याची पानं, अख्खे पानं घालत आहे मी. तुम्हाला खूप पुदिन्याचा वास आवडत असेल तर तुम्ही हाताने 2 भाग करून पण घालू शकता पुदिन्याचे पानं. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्याच्यानंतर आपला तळलेला कांदा, आता आपण परत मटणाचा थर लावून घेणार आहोत. हे पहा, आता आपण राहिलेल्या या मटणाचा थर लावून घेणार आहोत. आधी आपण हा मसाला ओतून घेणार आहोत व नंतर आपल्याला हा थर लावून घ्यायचा आहे. सगळीकडून आपल्याला हा मटणाचा थर असा लावून घ्यायचा आहे. हे पहा, राहिलेलं पावशेर मटण मी टाकून घेतलं आहे. अर्धा किलोची बिर्याणी करत आहोत आपण. अर्धा किलोच मी तांदूळ घेतले होते. हे पहा, पूर्ण मटणचा थर मी लावून घेतला आहे. आता त्याच्यावर आपण हा परत एक भाताचा लेअर लावून घेणार आहोत. थर लावून घ्यायचा आहे आपल्याला भाताचा परत एक वेळा. थोडासा वरतून भात लावून झाला की तो प्लेन करून घ्यायचा आहे. मी सर्व भात लावून घेते. हे पहा, मी पूर्ण तांदूळ टाकून भात टाकून घेतला आहे. हे आपल्याला एकसारखं पसरून घ्यायचं आहे. छान असं एकसारखं पसरून झालं की आपण परत त्याच्यावर गरम मसाला टाकून घेणार आहोत. थोडासा गरम मसाला भुरभुरला की आपल्या भाताला पण चव येते, म्हणून आपण गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यावर परत पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, वरतून कांदा, नंतर आपण